पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत विस्तार करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. या योजनेसाठी पुढच्या पाच वर्षांकरता एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. तसंच बदलत्या हवामानाच्या आधारावर पिकांचं नुकसान झालं तर त्याचाही विमा या अंतर्गत दिला जाणार आहे. त्याशिवाय नवोन्मेष आणि तंत्रज्ञान विकासासाठी आठशे कोटी रुपयांना मंजुरी दिली आहे. चार कोटी शेतकऱ्यांना लाभ देणारी ही देशातली तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी विमा योजना ठरली आहे, अशी माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली.
कि प्रधानमंत्री फसल बीमा योजना, a scheme which has really made a big difference in farmers' lives, उसका एनहांसमेंट, उसके एलोकेशन को एनहांस किया गया, sixty nine thousand five hundred fifteen crore KIA गया। और ये जिस तरह का अभी तक का अनुभव आया है, जिस तरह से इस स्कीम में यूटिलाइजेशन, जिस तरह से रिस्पॉन्स मिला है, जैसे किसानों के जीवन में जो रियल परिवर्तन आया इस स्कीम से, उसके कारण इस एलोकेशन को एनहांस किया गया है। साथ ही साथ एक आठ सौ करोड़ रुपीस का फंड क्रिएट किया गया है, जो कि Fund for Innovation and Technology. अगर हम इसको प्रीमियम के पैरामीटर पे देखें तो this is the third largest बीमा योजना, थर्ड लार्जेस्ट इंश्योरेंस स्कीम। पूरे देश में करीब तेईस स्टेट्स और यूटीज इसमें शामिल है।
डीएपी खतांच्या अनुदानातही सरकारनं वाढ केली आहे. त्यासाठी तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांच्या एकरकमी पॅकेजला मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांना पन्नास किलो खतांचं पोतं तेराशे पन्नास रुपयांना मिळू शकेल. जगभरात खतांच्या किमती वाढल्या असताना शेतकऱ्यांवर त्यांचा भार पडू नये या हेतूनं सरकारनं हे अनुदान वाढवलं आहे. खतांचा काळाबाजार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करायचा निर्णय देखील आजच्या बैठकीत झाला. आपलं सरकार शेतकऱ्यांना समर्पित आहे, असं अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. आजची दोन हजार पंचवीस या वर्षातली पहिली बैठक शेतकऱ्यांना समर्पित होती, असं सांगत मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी सहा लाख कोटी रुपयांचे निर्णय मंत्रिमंडळानं घेतल्याची माहिती त्यांनी दिली.